कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव चालता चालता, जीव हालता हालता, जीव चालता चालता, जीव हालता हालता, काही बोलता बोलता र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. असं महालातला जीव, या झोपडीतला जीव, असं महालातला जीव, या झोपडीतला जीव, जातो शरीरातला जीव र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव कितीतरी सांभाळा, माया लावून कवटाळा. जीव कितीतरी सांभाळा, माया लावून कवटाळा, कधी कापून जाईल गळा र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. हरिनामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. हरिनामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. एकनाथ लुटी आनंद हो, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र, भरोसा याचा नाही.